एक आमदार पडला तर कमी नुकसान नाही होत. पटपटी पकडायला मी विचार करतो पोलीस, उसका आमदार बैठा है भाई. बाई कशी असो, डोक्यावर कुंकू असला तर ती शोभून दिसते. आपलं माणूस कसंही असो, काळं असो, नकटं असो, शेंबडं असो, आपलं आपलं असतं. आता जा त्या साहेबाकडे, तो साहेब तुम्हाला घुसू बी देणार नाही घरात. हे बरं होतं आपलं शनी शिंगणापूर, है की नाही? तुम्ही सगळे कलाकार आहे बुलढाण्यावाले, साधे नाहीये तुम्ही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार, हे आकडा बिकडा आहे ना, ते बरोबर सांगितलं टेक्निकल, बाहेर कोण गेले आणि आत कोण गेले. डुप्लिकेट मताचा धंदा कोणाचा धुडून काढायचा आपला आला का ठोका, कोणतरी सांगता असं. अरे ठोकणारे आम्ही इकडे आले आता, तुमच्या कोणी ठोकणारा राहिला नाही तुमच्याकडे. तुमच्याकडे फक्त शो पीस मध्ये उभे राहणार राहिले, नाकात बोलणारे अर्धे. मारापिटी आम्ही केल्या. चला आमच्यावर केस नाही झाला तर आमचा शिवसैनिकच होऊ शकत नाही, ही आमची संकल्पना होती. एक केस मध्ये तर मी, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ आणि माझा बाप एकाच बॅरेक मध्ये. अर्जुनराव, प्रतापराव, एक वेळेस अशी केस झाली 92 मध्ये. केस कशी झाली तर मी, माझा भाऊ, माझा बाप, आम्ही तिघ भाऊ, माझा बाप एकाच बॅरेक मध्ये, एकच जेलमध्ये. बाप माझ्याकडे पाहिजे, मी बापकडे पाहिजे. अरे काय धंदा पकडला म्हणे तू. हा माझा डीएडला नंबर लागला असता मी गुरुजी झाला असतो प्रतापराव. पण बघा बाळासाहेबांची कृपा, मी 12वी पास झालो, पुढे कॉलेज नाही शिकू शकलो, पण बाळासाहेबांनी मला विधानसभेचं तिकीट दिलं, कायदा बनवणाऱ्या संस्थेमध्ये बसवलं. आता मी मंत्री आहे. बताओ कलेक्टर बडा है कि gulabrao patil बडा है? बताओ कलेक्टर बडा है कि gulabrao patil बडा है? सरकार दोन गोष्टीवर चालतंय, एक जीआर वर आणि एक सीआर वर. हम जीआर निकालते हैं और तुम्हारा सीआर लिखते हैं. हा आमचा धंदा आहे. सुशोभीकरण, त्याच्यामध्ये माझं कमिशन हे धंदे आहे. हे चमचेगिरी बंद करा, नाही तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी तुम्हाला सांगायला लागलो. आणि हा गुलाबराव असाच बसायचा, हे प्रतापराव पण असेच बसायचे. आम्हालाही वाटतं की याच्यामध्ये कोणीतरी गुलाबराव बसलाय कोपऱ्यात, तो या स्टेजवर आला पाहिजे, हे बोलण्यासाठी gulabrao patil इथं आलाय. घ्या ना यादी चेक करा. यादी जर तपासली, देणारा पक्का हिरवा मारा, नाही देणारा पक्का लाल मारा, पटवला तर देऊ शकतो, गुलाबी मारा.
एका मिनिटात तुम्ही सांगू शकता, पण दानत लागते काम करायची. वशिल्याचं साहेब तिकीट आपण देत नाही आणि जो जास्त लोक आणतो तो 100% पडतो. निवडून आल्यावर बघा साहेब, जो पहिला हार घालतो ना अर्जुनराव, त्यांनी मतच दिले नसतं. आई शपथ, माझा अनुभव आहे. ज्यांनी पहिला हार आणला बायचान्स उसने दिया नाही, गेला साला आपल्यापासून. कारण की ज्याने दिलाय त्याला माहिती आहे की गुलाबराव पाटलाच्या मनात माझी जागा आहे, मी गुलाबराव पाटलाचा पक्का माणूस आहे. मला पैसे वाटायची मुभा आहे, आम्हाला तुमच्या गाड्या तोडायची मुभा आहे. 10-12 गाड्या तोडल्या, आदल्या रात्री तोडल्या मी. वाटणारे पण, वाटणारे पण, पैसे पण, निवडणुका पण जिंकलो. त्या आयडिया तुम्हाला फार येतात, तुम्ही फार कलाकार आहे. शिवसैनिक हा साधा नाहीये. इथे नुसतं तुम्ही ऐकायला आलेले आहे. कोण उमेदवार कसं मतदान देणार. प्रतापराव जाधव पण साधे कलाकार नाहीये, हा माणूस कठीण आहे बर का. म्हणजे बघा ना काय फरक पडला का, वजन आणखी कमी कमी करत चाललंय. म्हणजे ह्या माणसाने 8 वेळेस निवडून येणं सोपं नाही. पहिल्या वेळेस पिक्चर चालतो नवीन नट असला तर, second time, third time, fourth time काम बताओ, चांगली फॅटिंग दाखवा तर पिक्चर चालतो. प्रतापराव जाधव आणि त्यांचे सगळे सहकारी आणि आमचे संजीव भाऊ, संजीव भाऊ मी सांगतो तो आवरणार भाऊ, हे आमचं डॉन आहे. अरे जीवानो मुझे पहचानो. म्हणजे सांगायचा अर्थ असे एक एक हिरे शिवसेनेमध्ये आहे. गुंडे म्हणतात लोक आम्हाला, अरे म्हणू दे ना गुंड, शंड असण्यापेक्षा गुंड असलेला बरा. पूर्वी संत म्हणायचे की पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा. आम्ही बी तेच म्हणतो, पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा, जो फोडेल उभाट्यावाल्यांचा भ्रष्टाचारी हंडा. आता जास्त बोलणं झालंय, फार वेळापासून तुम्ही बसले, तुम्ही फ्रेश राहा, फ्रेश राहा, फ्रेश. कधी तुमचा जीव चालला जाईल सांगता येत नाही, कधी माझा जाईल सांगता येत नाही. बघा ना माझा संजय राऊत ऍडमिट आहे, काय सांगा तुम्हाला. हो मेरा माल है भाई, मेरा माल है. मी वाचलं पाहिजे. देवाला प्रार्थना केली मी, जिजाऊ मातेला मी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी दे. जे सत्यानाश करणाऱ्या लोकांना चांगली बुद्धी दिली तर बाळासाहेब उद्धव साहेबांचे जे 20 आहे ते राहतील, नाही तर पुढच्या टाइमला काहीच राहणार नाही. आता त्यांनी आज भाषण केलं 6 मिनिटं, त्याच्यात 3 मिनिटात प्रमुख पाहुण्याचे भाषण केलं आणि 3 मिनिटात आभार मानले. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. त्यामुळं घेण्याची गरज आहे. मिक्सिंग वाले चेक करा, लाईफ में मिक्सिंग वाले चेक करो.
समोरचा गद्दार परवडतो, पण आपल्यामधला गद्दार परवडत नाही. संभाजी राजे स्वतः कधी पकडले गेले नसते, पण संभाजी राजांना पकडणारा आपल्यामधलीच अवलाद होती. त्यामुळे आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. मतदार यादी घ्या. एक मिनिटात जर 500 मतांचं गाव आहे तर आपला कार्यकर्ता सांगू शकतो किती मतं पडतील, पण इमानदारीने काम करा. नाही तर काय पानटपरीवाले हे पोलीस गणपती के आले का पोलीस आले, दुर्गा आले की पोलीस आले. आता काय हवा आहे आपली? अहो पुढं गाडी माग मग मध्ये मी साधं आहे काय? ही बाळासाहेबांची कृपा आहे, ही शिंदे साहेबांची कृपा आहे. आपले शिंदे साहेब बघा ना, त्यांना जर आम्ही रात मुख्यमंत्री असायचं तर भेटायला सांगायचो की साहेब आम्हाला भेटायचं आहे, 1 वाजता या रात्री. हे कोणतं भेट नाही भाऊ, 1 वाजता या रात्री कोणती भेट होते का श्रीकांत शिंदे साहेब? आम्हाला मंत्री बी कसं केलं की माहिती का सेकंड वाटमध्ये, म्हणजे तुम्ही या 10 वाजता आपण काम करू, जेवण करू, तुमची यादी तयार करू, तुम्हाला सांगू. आम्ही 10 वाजता गेलो, 3:30 वाजता आले. तोपर्यंत आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली, तिथे झोपलो होतो आम्ही. 3:30 वाजता आले, उठा, जेवले का? म्हणतो नाही, तुम्ही आले नाही, आम्ही जेवलो नाही. 4 वाजता पोहे खाऊ घातले. किती वाजता? आमच्यामध्ये म्हणतात गुरं सुद्धा चरण करत नाही त्यावेळेस. त्यावेळेस या गुरांनी खाल्लं आम्ही. जे 4 वाजता आम्हाला पोहे खाल्ले. आणि मग आम्ही मंत्री होण्याच्या आशेवर होतो. आशा फार वाईट असते. मग आम्हाला म्हणले आता तुम्ही जा, तुम्ही जा, आता सकाळी यादी येईल. 2 तास पुन्हा झोपू दिलं नाही. असे आपले मुख्यमंत्री आहेत. साधे कपडे, पांढरे कपडे, तेच बूट. हा सरपंच झाला का इतके कडक कपडे घालतो का दुसऱ्या वेळेस हा कधीच निवडून येत नाही. साधं राहा, साधं शिका, शिंदे साहेबांकडे बघून शिका. तेच कपडे, तेच बूट, तोच टिक्का, तेच वागणं, तोच चष्मा, तेच दाढीवर हात ठेवणं, शिका ना. हा झेडपी मेंबर झाला का 2 मोबाईल होऊन जातात याच्या हातात.